माझ्या वडिलांना देवाघरी जाऊन एक वर्ष झालं होतं. एक वर्षापासून माझी आई स्मशानभूमीकडे जायची आणि येताना पैशाचं बंडल सोबत आणायची. मी चकित होत होतो, कारण माझे वडील वारले होते तरी आईला पैसे कोण देत होतं? कारण मी माझ्या स्वतःच्या हाताने वडिलांना अग्नी दिला होता. मग एके दिवशी मी आईच्या मागे स्मशानभूमीकडे लपून छपून गेले. मला तिथे लपून थोडाच वेळ झाला होता आणि पुढे जे काही झालं ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण माझी आई आणि मी. माझे नाव आकाश आहे. आमच्या घरी गरिबी खूप होती. घरात माझे आई वडील, मी आणि माझी छोटी बहीण राहत होतो. आम्ही गरीब घराण्यातले होतो, म्हणून आम्हाला आमच्या इच्छा नेहमी दाबून ठेवाव्या लागत होत्या. माझे आईवडील मुळातच दिसायला सुंदर होते, त्यामुळे आम्ही दोघे भाऊ बहिणी दिसायला सुंदर होतो. विशेष करून मी अगदी माझ्या आईसारखा दिसत होतो. माझी आई कधी कधी सांगायची की त्यांच्या लग्नाच्या वेळेस तिचे वय सोळा आणि वडिलांचे वय पंचवीस होते. कदाचित आईच्या घरी लवकर लग्न करण्याची पद्धत असेल. माझ्या वडिलांची वडापावची हातगाडी होती आणि आमचा उदरनिर्वाह त्यावर चांगल्या पद्धतीने भागत होता. कधीकधी मी सुद्धा वडिलांची मदत करत होतो. आमच्या घरी फक्त आम्हीच राहत होतो. म्हणजे मला जसे कळत होते तसे मी आमच्या घरात माझ्या आईवडिलांच्या नातेवाईकांना येताना जाताना पाहिले नव्हते. माझ्या मित्राच्या घरी तर त्यांचे नातेवाईक यायचे, राहायचे. त्यांचे आजी, मामा, मावशी यायचे व माझे मित्रसुद्धा मामाकडे सुट्टीला राहायला जायचे. पण मला कधी कधी आश्चर्य वाटायचे की माझ्या वडिलांच्या आईकडून किंवा माझ्या आईच्या माहेरहून कोणीही आमच्याकडे येत जात नव्हते. मी कधीकधी माझ्या वडिलांना विचारायचो तर ते म्हणायचे ते एकुलते एक आहेत, त्यांना कोणीच भाऊ किंवा बहीण नाही. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये माझे मित्र त्यांच्या आजीकडे किंवा आत्याकडे राहायला जात होते. पण माझे नशीब एवढे खराब होते की मला माझ्या कोणत्याच नातेवाईकांबद्दल काहीच माहिती नव्हती. माझ्या आईवडिलांचे आईवडील माझ्या जन्मण्याच्या आधीच वारले होते असेच मला माझ्या आईवडिलांनी सांगितले होते. नातेवाईक तर नाहीच, पण माझ्या आईवडिलांचे कोणी मित्रमैत्रिणीसुद्धा नव्हते जे सणासुदीला आमच्या घरी येतील किंवा आम्ही त्यांच्या घरी जाऊ. आम्ही आमचा संपूर्ण दिवस घरीच राहून घालवायचो. माझे आईवडील घराच्या बाहेर जास्त निघत नव्हते. आम्हाला शाळेत सोडवायला आमचे वडीलच यायचे. मला आणि माझ्या बहिणीला नेहमी सांगायचे की तुम्हाला जर तुमच्या आईवडिलांचे नाव कोणी विचारले तर चुकीचे नाव सांगत जा, आमचे खरे नाव कधीच सांगायचे नाही. मग मी होममध्ये मान हलवत होतो.
माहिती नाही त्यांना कसली भीती होती. आम्ही त्या भीतीमुळे कितीतरी शहरे बदलली होती आणि आज तेच झालं. मी सातवीमध्ये शिकत होतो. संध्याकाळ झाली होती. त्या दिवशी बाबा लवकर घरी आले आणि आईला म्हणाले की लवकर लवकर आपलं सामान पॅक कर, आपल्याला इथून लगेच निघावं लागेल. कामाचं सामान घे आणि लवकर निघा. आम्ही सर्वजण घाबरून गेलो आणि आई बाबांना विचारायला लागलो की असे काय झाले की आपल्याला घर सोडून जायचं आहे, आपण कुठे जात आहोत, सर्व ठीक तर आहे ना? पण बाबांनी आईच्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर दिले नाही आणि आईसोबत मिळून सामान पॅक करायला लागलो. मला समजत नव्हते की आम्ही हे घर सोडून का जात आहे. चांगलंच घर होतं आमचं. मी इथे स्कूलला सुद्धा जात होतो. माझे शिक्षण चालू होते. माझे चांगले मित्र आहे इथे. पण वडील काहीच बोलत नव्हते आणि रातोरात आम्हाला सर्वांना घेऊन कुठेतरी गेले, एका अशा ठिकाणी जिथे आम्हाला कोणीच ओळखतच नव्हते. मला दुसऱ्या गावी राहायला आल्यापासून करमतच नव्हते. गुदमरल्यासारखे होत होते. मी बाबांना विचारायचो की आपण इथून आपल्या घरी परत कधी जाणार आहे? माझ्या इथे मन लागत नाही. पण बाबांनी मला स्पष्ट सांगितले होते की आपण इथून कुठेही जाणार नाही, आपल्याला आता इथेच राहायचे आहे. मला ही गोष्ट अजिबात आवडली नव्हती. इथे बाबांनी मला आणि माझ्या बहिणीला प्रायव्हेट स्कूलमधून काढून सरकारी स्कूलमध्ये टाकले होते. मला तर हे सर्व काही समजत नव्हते. माझे बाबा इथे काहीतरी नवीन काम शोधायला लागले होते. मला हे कळत नव्हते की तिथे चांगले जमलेले काम सोडून आम्ही इथे का आलो आहोत. आता सगळे काम पुन्हा करण्यासाठी वेळ तर लागणारच होता. असं नाही की आम्ही पहिल्यापासून त्याच गावात राहत होतो. आम्ही कितीतरी गावे बदलली होती, पण या गावात खूप दिवस राहिलो होतो. त्यामुळे मला माझ्या मित्रांची खूप आठवण येत होती. मला त्यांना भेटण्याची खूप इच्छा होती. मी थोडे थोडे पैसे जमा करून स्कूलला जाण्याच्या बहाण्याने बसमध्ये बसून आमच्या जुन्या घराकडे गेलो. मी तिथे गेल्यावर माझ्या काही मित्रांनी सांगितले की त्या दिवशी जेव्हा तुम्ही इथून गेले होते तेव्हा तुम्ही गेल्यानंतर तुझ्या वडिलांना शोधण्यासाठी इथे काही लोक आले होते. बाबांचे नाव सारखे सारखे घेत होते. माझा एक मित्र म्हणाला की तू इथे यायला नको होतं, ते लोक खूप खतरनाक दिसत होते, तू इथून ताबडतोब निघून जा. मी त्यांचे बोलणे ऐकून खूप घाबरलो होतो आणि लगेच मी बस पकडली आणि घरी परत आलो. मी माझ्या आई-बाबांना काही सांगितले नाही, नाहीतर मला ते खूप ओरडले असते किंवा मारले देखील असते.
इथे सुद्धा माझे आई वडील खूप भीत होते. आम्हाला घराच्या बाहेर खेळायला सुद्धा जाऊ देत नव्हते. आई बाबांना जर बाहेर जायचं असेल तर बाबा रूप बदलून जायचे आणि आई तोंडावर पदर घेऊन जायची. समजत नव्हते की ते नक्की कोणाला घाबरत आहेत, त्यांना नेमका कोणत्या गोष्टीची भीती आहे. एके दिवशी मी माझ्या आई बाबांचे बोलणे ऐकले. बाबा सांगत होते की आपले शत्रू आपल्या मागे आहेत, तू सावध राहत जा आणि मुलांनासुद्धा घराच्या बाहेर जाऊ देऊ नकोस आणि तू सुद्धा घराच्या बाहेर निघू नकोस. खूप वर्ष झाले आहेत तरीसुद्धा ते लोक माझ्या मागे लागलेत. काय करावे तेच कळेना. आई म्हणाली, आम्ही तर दिवसभर घरातच असतो, घराच्या बाहेर फक्त तुम्हीच जाता. तुम्ही तुमच्याकडे लक्ष द्या, ते लोक खूप खतरनाक आहेत. माहिती नाही कोण लोक होते ज्यांच्यामुळे आम्हाला सारखे सारखे आमचे घर, काम, शहर सर्व काही सोडावे लागले होते. मी एवढा मोठा झालो नव्हतो की आई वडिलांनी माझ्याशी मन मोकळं करावं, पण तरी मला समजत होते की काहीतरी चिंतेची बाब आहे. एके दिवशी मी आईला म्हणालो, आई, तू आणि बाबा का घाबरत असता? जर कोणाची भीती आहे तर आपण पोलीस स्टेशनला जाऊ ना, सगळं काही सांगू. पोलीस आपली मदत करतीलच. पोलीस त्या लोकांना पकडतील आणि जेलमध्ये टाकतील. हे ऐकून माझ्या आईच्या चेहऱ्यावरचा रंग फिका पडला आणि ती आश्चर्याने मला म्हणाली, आज जे काही बोलला ते परत कोणाजवळ बोलू नकोस. कोणीच नाही आहे आपल्या मागे, आपल्याला कोणाची भीती नाही आहे. तू फक्त तुझ्या अभ्यासावर लक्ष दे, इकडच्या तिकडच्या गोष्टींवर अजिबात लक्ष देऊ नकोस. मला आईच्या अशा विचित्र वागण्याने खूप हैराण केले होते. याआधी मी कधीच आईला एवढ्या टेन्शनमध्ये पाहिले नव्हते. या सर्वांमध्ये मी कधी माझ्या अभ्यासाकडे लक्ष देत होतो तर कधी नाही. कसं तरी करून मी माझे शिक्षण पूर्ण केले. बारावीनंतर मी कॉलेजला गेलो असतो, पण आमची अशी स्थिती नव्हती. आत्तापर्यंत आम्ही कितीतरी शहरे, गावे बदलली होती. मी माझे पुढचे शिक्षण घेण्यासाठी एका दुकानात काम करायला लागलो होतो, पण नशिबात काही वेगळेच लिहिलेले होते. माझे बाबा घराच्या बाहेर निघताच रूप बदलून देखील खूप घाबरलेले असत. एवढं सगळं करूनही ते त्यांच्या शत्रूच्या नजरेत पडलेच. एके दिवशी अचानक आम्हाला बातमी कळली की माझ्या वडिलांना काहीतरी झाले आहे आणि ते हॉस्पिटलमध्ये आहेत. हे ऐकून आम्हाला धक्काच बसला. मी धावत पळत हॉस्पिटलमध्ये पोचलो. तिथे जाऊन समजले की आता माझे वडील या जगात नाही राहिले. आता मला कळायला लागले होते. रागाने मी धुमाकूळ घातला आणि रागातच माझ्या आईला ओरडलो आणि म्हणालो की तू मला सांगत का नाही? तुम्ही एवढे वर्ष कोणाला घाबरून राहतात? ते लोक कोण आहेत? तू मला सांग. मी माझ्या वडिलांच्या शत्रूला कधीच माफ करणार नाही. पण माझ्या आईने माझ्यासमोर हात जोडले आणि म्हणाली की कृपा करून मला काही विचारू नकोस. वडिलांच्या मृत्यूमुळे माझ्या आईची अवस्था एवढी खराब झाली होती की मी गप्प बसलो.
आमच्या घरात फक्त बाबाच असे व्यक्ती होते की जे कमवत होते. आता मला कोणाचाही आधार नव्हता. मी एका दुकानात काम करत होतो, पण मला एवढा पगार नव्हता, म्हणून आम्ही ते राहते घरसुद्धा सोडले आणि स्मशानभूमीजवळ एक छोटीशी झोपडी तयार करून राहायला लागलो. स्मशानभूमीजवळच झोपडी तयार करण्याचे कारण म्हणजे आईचे बाबांवर असलेले प्रेम. आईची इच्छा होती की बाबांचा अंतिम संस्कार झाला तिथेच आपण झोपडी करून राहायचे, कारण आई स्मशानभूमीजवळ कधीकधी बाबांच्या आठवणीने जाऊन बसत होती. बाबांच्या मृत्यूनंतर आई एकदम तुटून गेली होती आणि बाबांच्या मृत्यूनंतर माझ्या एवढ्या सुट्ट्या झाल्या होत्या की मी जिथे नोकरी करत होतो तिथून मला काढून टाकले. आमचे खूपच हाल चालले होते. आम्हाला एक वेळचं जेवण भेटणे सुद्धा मुश्किल झाले होते. मी विचारच करत होतो की घर चालवण्यासाठी आता पैसे कुठून आणावेत. नोकरी शोधण्याचा विचार करत होतो तर आई बाहेरून येताना दिसली आणि तिच्या हातात खूप सारे पैसे होते. मी विचारले, आई तू एवढे पैसे कुठून आणलेस? तर आई म्हणाली, रोजसारखी मी स्मशानभूमीत गेले होते, तिथे थोडा वेळ बसले, परत घरी निघताना मला एक डबा दिसला. मी उघडला तर त्यात पैसे होते. आईच्या उत्तराने मला हैराण केले होते. स्मशानभूमीत कोण असं पैशांचा डबा ठेवतं का? पण मी काहीच बोललो नाही. त्याच पैशाने आम्ही थोडा घरात किराणा भरला होता. पहिली आई कधीतरी स्मशानभूमीत जायची, पण आई आता दररोज स्मशानभूमीत जायला लागली होती आणि तिथून पैसे घेऊन येत होती. आमचे त्याच पैशावर घर खर्च भागत होता. त्याच पैशाने आईने माझे कॉलेजमध्ये सुद्धा ॲडमिशन करून दिले होते. मी आईला म्हणालो सुद्धा होतो की आई, कॉलेजच्या ॲडमिशनसाठी खूप पैसे लागतात, आपण एवढे पैसे कुठून आणणार? पण आई म्हणाली होती की काळजी नको करूस, आतापर्यंत देवाने दिले आहे, इथून पुढे सुद्धा देवच देईल. मी विचार करत होतो की असा कसा देव कष्ट न करता पैसे देईल, ते सुद्धा स्मशानभूमीत. मला एवढेच कळत होते की आई स्मशानभूमीत जायची आणि येताना पैसे घेऊन येत होती. असा कसा आईला दररोज पैशांचा डबा भेटत होता. एकदा दोनदा मी विश्वास ठेवला की भेटले असेल पैसे योगायोगाने, पण दररोजच आई तिथून पैसे घेऊन येत होती. आम्ही दोघेही एवढ्या चांगल्या कॉलेजमध्ये शिकत होतो, त्या कॉलेजचे पैसे आईच देत होती. आम्ही कधी पैशाबद्दल विचारले तर आई आम्हाला टाळत होती. आई लगेच दुसरा विषय काढायची. कधीकधी मी विचार करायचो की आई मला कधीतरी सांगेल, पण आई मला सांगतच नव्हती. किती वेळा तरी मी आईचा पाठलागसुद्धा केला होता, पण माहीत नाही आईला कसे कळायचे की मी तिचा पाठलाग करत आहे. आई मला ओरडून तिथून परत पळून लावायची.
कॉलेजमध्ये शिकत असताना माझ्या क्लासमधली एक मुलगी माझ्याकडे सारखी पाहायची. मला ते कळायचे, पण मी लक्ष देत नव्हतो. पण माझे मित्र मला चिडवायचे. तिच्या डोळ्यांमध्ये स्पष्टपणे माझ्यासाठी प्रेम दिसत होते, पण मला या भानगडीत पडायचे नव्हते. आजपर्यंत माझा कोणत्याच मुलीशी संबंध आला नव्हता, त्यामुळे मला हे विचित्र वाटत होते. एके दिवशी कॉलेज संध्याकाळी सुटले, त्यावेळी आम्ही बाहेर कट्ट्यावर बसलो होतो. तेव्हासुद्धा ती गेटवर उभी राहून माझ्याकडे एकटक पाहत होती. अचानक तिला एक कार न्यायला आली. तिच्या कारच्या मागे पुढे बॉडीगार्ड होते. हे सर्व पाहून तर असेच वाटत होते की ती खूप श्रीमंत घरातली मुलगी आहे. तिच्या वागण्या बोलण्यातून वाटत होते की ती माझ्यावर प्रेम करते, पण मी त्या नजरेतून तिला कधीच पाहिले नव्हते. आणि मला हेही ठाऊक होते की तिच्यात आणि माझ्यात जमीन आसमानचा फरक आहे. ती एक श्रीमंत घरातली मुलगी होती आणि मी गरीब. हँडसम तर मी पहिल्यापासूनच होतो, त्यामुळे मी कोणाच्याही नजरेत लगेच येत होतो. त्यामुळेच ती मुलगी मला पहिल्यापासून पसंत करत होती. हळूहळू ती मुलगी मला सुद्धा आवडू लागली होती. तिचे नाव रेवा होते, पण मी तिला कधीच जाणून दिले नाही की ती सुद्धा मला आवडते. एका बाजूला या मुलीचा विचार माझ्या डोक्यात होता आणि दुसऱ्या बाजूला माझ्या आईचा. एक वर्ष झाले असेल, आई स्मशानभूमीत जात होती आणि पैसे घेऊन येत होती. ती मला किंवा माझ्या बहिणीला कधीच सोबत घेऊन जात नव्हती. कधीकधी मी सोबत जाण्यासाठी विचारत होतो तर ती मला नकार द्यायची. मी एक दोनदा आईच्या नकळत स्मशानभूमीत गेलो होतो, पण मला तिथे कोणताच पैशाचा डबा किंवा दुसरे काहीच भेटले नाही. मग आईलाच तिथे पैसे कसे भेटत होते? हळूहळू आता मला संशय येऊ लागला होता. नक्कीच आई पैसे कुठून आणत होती, कोणाकडून आणत होती? अनेक वेळा मी आणि माझी बहीण या विषयावर चर्चा करायचो की हे पैसे कुठून येतात, आपले वडील तर गेले आहेत. पण माझी बहीण म्हणाली, दादा असे पण असू शकते की त्या शत्रूपासून वाचण्यासाठी आपल्या वडिलांनी मरणाचे नाटक केले आहे. बहुतेक ते जिवंत असतील आणि तेच आपल्या घर खर्चाला पैसे देत असतील. या बोलण्याने मी विचारात पडलो होतो. हा विचार मी पहिला देखील केला होता, पण मी बाबांना स्वतःच्या हाताने अग्नी दिला होता, म्हणून असे काही असणे शक्यच नाही. हे पैसे तर दुसरीकडूनच येत आहे. एक दिवस मी निर्णय घेतला की मी हे गुपित उघडणारच. मी कॉलेजमध्ये चाललो आहे असे सांगून मी स्मशानभूमीत आईच्या अगोदर गेलो आणि तिथे लपून बसलो. बघू तरी माझ्या आईला हे पैसे देत तरी कोण आहे. सुमारे दहा साडेदहा वाजले असतील. माझी आई तिथे स्मशानभूमीत येऊन बसली होती आणि दहा मिनिटातच एक माणूस स्मशानभूमीकडे येताना दिसला आणि तो माझ्या आईजवळ येऊन उभा राहिला. मी आश्चर्यचकित झालो की हा माणूस आहे तरी कोण?
याचे काय नाते आहे माझ्या आईशी? माझ्या आईने इकडे तिकडे पाहिले की तिला कोण पाहत तर नाही ना, आणि परत त्या माणसाशी बोलायला लागली. ते दोघे काय बोलत आहे हे मला ऐकायला येत नव्हते. थोड्या वेळाने त्या माणसाने खिशातून पैसे काढून माझ्या आईच्या हातात दिले. खूप वेळ ते बोलत होते. नंतर ते दोघे तिथून निघून गेले. माझ्यासाठी ही गोष्ट खूप लाजिरवाणी होती की माझी आई कोणत्या परक्या पुरुषाशी भेटते, त्याच्याकडून पैसे घेते. त्यानंतर मी आईचा दररोज पाठलाग करत होतो, तर तो माणूस माझ्या आईला दररोज पैसे देत होता आणि माझी आईसुद्धा ते पैसे दररोज घेत होती. आता मला खूप राग येत होता. विचार करून करून माझे डोके खराब झाले होते. त्या माणसाशी माझ्या आईचे काय नाते आहे? माझी इच्छा नसतानाही मी आईला ओरडून जोरात बोललो की त्या माणसात आणि तुझ्यामध्ये काय संबंध आहे? एवढे ऐकताच आईने माझ्या जोरात कानाखाली लावली आणि म्हणाली की तुला लाज नाही वाटत असा आईशी प्रश्न विचारतोस? आई रडायला लागली आणि म्हणाली, तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून माझा सक्का लहान भाऊ आहे. त्याचे नाव रामदास आहे. मी आईचे बोलणे खूप लक्षपूर्वक ऐकत होतो. आईने तर आम्हाला पहिले सांगितले होते की तिला कोणीच बहीण भाऊ नाही, मग हा सक्का भाऊ आला तरी कुठून? मी हा प्रश्न केला असता ती रडायला लागली आणि तिचा भूतकाळ सांगू लागली. लग्नाअगोदर मी एका श्रीमंत घराण्यातली मुलगी होते. मला चार भाऊ आहे. चार भावांच्यात मी एकुलती एक बहीण आहे. माझे वडील खूप श्रीमंत आणि त्यावेळेसचे आमदार होते. ते खूप प्रतिष्ठित होते. आमचा खूप मोठा वाडा होता. मी घरातली सर्वात लहान असल्यामुळे आणि एकुलती एक मुलगी असल्यामुळे सगळ्यांची खूप लाडकी होते. त्यावेळेस माझे लग्न माझ्या मोठ्या भावाने त्याच्या मित्रासोबत ठरवले होते. तो मित्र तर आमच्यापेक्षा दुपटीने श्रीमंत होता, पण मला माझ्या भावाचा तो मित्र पसंत नव्हता, कारण माझे आमच्या नोकरांच्या मुलावर प्रेम होते आणि तो नोकराचा मुलगा म्हणजे तुमचे बाबा होते. नोकराचा मुलगा असल्यामुळे मी माझी पसंत कोणाला सांगू शकत नव्हते. मला खूप बंधने होते, तरीही मी लपून छपून तुझ्या बाबांना बागेत भेटायला जात होते. तुझे बाबासुद्धा मला पसंत करत होते, पण आम्हाला माहिती होते की आमच्या लग्नाला कोणीच परवानगी देणार नाही, म्हणून आम्ही पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. ज्या दिवशी माझे लग्न भावाच्या मित्रासोबत होणार होते त्या दिवशी मी तुझ्या बाबांसोबत पळून जाऊन लग्न केले. आम्हाला माहिती होते की आम्ही खूप चुकीचे केलं आहे, पण आमच्याजवळ कोणताच पर्याय नव्हता. त्यावेळेस माझे वय देखील कमी होते आणि माझ्यावर तुझ्या बाबांच्या प्रेमाची नशा. मला नेहमीच या गोष्टींचे दुःख होते की मी असे चुकीचे का केले. आम्ही पळून गेल्यानंतर माझे भाऊ आणि वडील आम्हाला शोधायला लागले होते. पळून जाऊन खूप वर्ष झाली तरी ते आम्हाला शोधतच होते, कारण त्यांची इज्जत धुळीस मिळाली होती. आम्ही त्यांच्या भीतीमुळे एका शहरातून दुसऱ्या शहरात भटकत होतो आणि वेळ घालवत होतो. काही वर्षानंतर माझ्या वडिलांनी आमचा पाठलाग करणे सोडून दिले, पण माझ्या भावाने नाही.
माझ्यामुळे त्यांची खूप बदनामी झाली होती. माझ्यामुळे त्याच्या मित्राची वरात आमच्या घरातून परत गेली होती. सगळ्या गावात त्यांची थुतू झाली होती की आमदाराची पोरगी एका नोकराच्या मुलाबरोबर पळून गेली. माझा मोठा भाऊ सुडाच्या आगीत जळत होता. त्याला तुझ्या वडिलांचं जीवन घ्यायचं होतं आणि शेवटी तेच झालं. एक दिवशी तुझे बाबा काही कामानिमित्त शहरात गेले होते, ते सुद्धा रूप बदलून. तरीही तिथल्या माणसाने तुझ्या बाबांना ओळखले आणि दादाला फोन करून सांगितले. तुझे बाबा त्यांना सापडले. तुझ्या बाबांना त्यांनी माझा पत्तासुद्धा विचारला होता, पण त्यांनी सांगितला नाही आणि शेवटी मला सोडून एकटेच देवाघरी गेले. माझ्या भावाने त्याच्या सुडाचा बदला घेतला होता. माझ्या लहान भावाला जेव्हा तुझ्या बाबांच्या मृत्यूची बातमी कळली तेव्हा तो मला शोधत शोधत भेटायला आला. माझा लहान भाऊ खूप चांगला आणि प्रेमळ आहे. त्याला हे ऐकून तर खूप दुःख झाले होते. तेव्हा रेवाला न्यायला एक कार आली आणि त्या कारमध्ये एक व्यक्ती होता. त्या व्यक्तीला पाहून मला धक्का बसला, कारण तो व्यक्ती माझा छोटा मामा होता, जो आईला स्मशानभूमीकडे भेटायला येत होता. आता मी विचारात पडलो की रेवाशी त्याचे काय नाते आहे? हाच प्रश्न मी दुसऱ्या दिवशी कॉलेजला आल्यावर बोलता बोलता मी रेवाला विचारला की काल तुला न्यायला आलेली व्यक्ती कोण होती? रोज तर तू तुमच्या ड्रायव्हरसोबत जाते. पहिलं तर रेवाला खूप आनंद झाला, कारण मी तिच्याशी स्वतःहून पहिल्यांदा बोललो होतो. मी तिच्याशी स्वतःहून बोलेन याचा तिला जराही अंदाज नव्हता. मग ती बोलली की ते माझे छोटे चुलते आहेत. मी त्यांना काका म्हणते. माझा ड्रायव्हर काल सुट्टीवर होता म्हणून मला काका न्यायला आले होते. ही गोष्ट माझ्यासाठी मोठ्या धक्क्यापेक्षा कमी नव्हती. ती माझ्या मामाची मुलगी होती ही गोष्ट मला माहीत नव्हती. मग मी तिला विचारले, तुझ्या वडिलांचे नाव काय आहे? ती म्हणाली, माझ्या वडिलांचे नाव शिवराज पाटील आहे. ते आत्ताचे चालू आमदार आहेत. माझे आजोबासुद्धा आमदार होते. मला तिचे बोलणे ऐकून धक्का बसला होता, कारण ती माझ्या वडिलांच्या खुन्याची मुलगी होती. हे ऐकून मला तिचा तिरस्कार वाटू लागला होता. मी लगेच तिथून बाहेर निघालो. मला तिच्यावर खूप राग येत होता. मन करत होते की याच वेळी तिच्या घरी जावं आणि तिच्या वडिलांचा जीव घ्यावा. पण मला घाई गडबडीत काम करायचे नव्हते. मला डोक्याने काम करायचे होते. मी तिच्या वडिलांचा असा बदला घेणार होतो की त्याच्या सात पिढ्या लक्षात ठेवतील. मी हळूहळू रेवाशी मैत्री वाढवली. ती अगोदरपासूनच माझी वाट पाहत होती. मी तिला माझ्या प्रेमात ओढले. तिचे तर पहिल्यापासूनच माझ्यावर प्रेम होते. माझी इच्छा होती की मी तिला एवढ्या जवळ आणावे आणि शिवराज पाटीलला एवढा मोठा घाव द्यावा की तो त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत लक्षात ठेवेल. मी आणि रेवा लपून छपून भेटायला लागलो. मी माझ्या आईला देखील यातले काहीच सांगितले नाही. आणि जसे माझे आणि रेवाचे शिक्षण पूर्ण झाले तसे तिने लग्न करण्याचा निर्णय घेतला. तिची इच्छा होती की आम्ही दोघांनी आमच्या घरी आमच्या प्रेमाबद्दल सांगावे, पण माझी ही इच्छा नव्हती. मला वाटत होते की तिने घरातून पळून जावे आणि माझ्याशी लग्न करावे.
म्हणजे तिच्या वडिलांची इज्जत धुळीस मिळेल. मला माहिती होते की हे सगळं चुकीचं आहे, पण त्यांनीच माझ्या वडिलांना मारून वैरत्वाचा हात पुढे केला होता. माझी एवढी लायकी नव्हती किंवा परिस्थिती नव्हती की मी त्यांच्या पोलिसांच्या हवाली करेल, कारण ते खूप श्रीमंत होते, त्यांच्या मोठमोठ्या ओळखी होत्या आणि महत्त्वाचे म्हणजे ते आमदार होते. मला त्यांना जिवंत देखील मारायचं नव्हते, कारण त्याचा काहीच फायदा नव्हता. मला तर त्याला जिवंतपणे मरताना पाहायचे होते. माझी इच्छा होती की जगासमोर त्याचे नाक कापावे आणि त्यांना बाहेर जाताना लाज वाटावी. रेवा माझ्या आईसारखी खूपच सुंदर होती. मी तिला माझ्या मनात जागा दिली होती. ती माझ्या मामाची मुलगी आहे हे कळायच्या अगोदरपासून मी तिच्या प्रेमात होतो, पण मला माझ्या परिस्थितीची जाणीव होती. पण आता मी तिच्याशी पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला होता, कारण मला माझा बदला घ्यायचा होता. एक दिवस आम्ही पळून जाऊन लग्न केले आणि मी आमच्या लग्नाचे फोटो तिच्या वडिलांना पाठवले. लग्न करून मी तिला माझ्या घरी नेले. हे सगळं पाहून माझ्या आईला खूप राग आला होता आणि ती घाबरलीसुद्धा होती. जेव्हा तिला कळले होते की ती तिच्या मोठ्या भावाची मुलगी आहे, कारण मी फोटोबरोबर आमचा पत्ताही रेवाच्या बापाला पाठवून दिला होता. माझी इच्छा होती की त्याने इथे यावे आणि पाहावे की कोणामध्ये एवढी हिंमत आहे जो त्याच्या इज्जतीला आव्हान देत आहे आणि त्याच्या विरोधात जाऊन त्याच्या मुलीला पळून आणून तिच्याशी लग्न केलं आहे. दुसऱ्याच दिवशी शिवराज पाटील माझ्या रागारागात घरी आला, पण त्याला त्याच्या मुलीला नाही तर माझ्या आईला पाहून धक्का बसला होता. मी रेवाचा हात पकडला आणि त्याच्या पुढे गेलो आणि म्हणालो, ही होती तुमची मुलगी, आता आहे माझ्या लग्नाची बायको. तुमच्या नाकावर टिचून मी तिला पळून आणले आहे आणि तिच्याशी लग्न केले आहे. हिंमत असेल तर मला मारून दाखवा. हे ऐकून शिवराज पाटीलला खूप राग आला होता. तो मला मारण्यासाठी धावला, पण रेवाने त्याचा हात पकडला आणि ओरडून म्हणाली, खबरदार जर माझ्या नवऱ्याला हात लावलास. माझ्यासारखी वाईट कोणीच नसेल. मी आत्यासारखी नाही जी माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतरही तुम्हाला माफ करेल. मी पोलिसांकडे जाईल, कोर्टात जाईल. याबाबत मी पोलिसांना निवेदन दिले आहे. मी आता अठरा वर्षाचे होऊन गेले आहे, त्यामुळे मी सुज्ञान आहे. हे लग्न मी माझ्या मर्जीने केलं आहे. तुम्ही यामध्ये लक्ष घालू शकत नाही. आपल्या मुलीचे हे रूप पाहून शिवराज पाटीलला खूप मोठा धक्का बसला आणि ते खाली कोसळले. त्यांना हार्ट अटॅक आला होता. त्यांच्या गार्ड्सने त्यांना उचलून हॉस्पिटलकडे नेले. रेवासुद्धा आपल्या वडिलांची ही अवस्था पाहून त्यांच्या मागे पळायला लागली, पण मी तिच्या हाताला धरले आणि तिला म्हणालो, जर तुला तुझ्या बाबांशी नाते ठेवायचे असेल तर माझ्याशी नाते तोडावे लागेल. ती बिचारी माझ्या प्रेमामुळेच तिथेच थांबली. शिवराज पाटील त्याच मुलीच्या अशा वागण्यामुळे एकदम तुटून गेला होता. तो आता कायमचा खाटेवरती पडून होता. त्याला उठता बसता येत नव्हते आणि मला हेच हवे होते. देवाने त्याला त्याच्या कर्माची शिक्षा दिली होती. मी सुद्धा माझा बदला घेण्याच्या द्वेषाने आगीत जळून चुकीच्या मार्गी गेलो होतो. मला माझ्या आईने माझ्या चुकीची जाणीव करून दिली तेव्हा मी रेवाला तिच्या वडिलांना भेटण्याची परवानगी दिली होती.
पण मी आणि माझी आई शिवराज पाटीलला कधीच माफ करू शकलो नाही, कारण माझ्या आईने आणि वडिलांनी फक्त प्रेम केले होते आणि त्या प्रेमाची शिक्षा एवढी भयानक होती की त्याच्यामुळे माझी आई विधवा आणि आम्ही अनाथ झालो होतो. शिवराज पाटीलने एकदा माझ्या आईची माफी मागितली आणि तिला तिच्या हक्काची संपत्ती परत दिली होती. पण त्यांनी मागितलेली माफी आणि दिलेली संपत्ती माझ्या वडिलांना परत आणू शकत होती का? आमची बहीण भावाचे बालपण परत येऊ शकत होते का? तुम्हाला काय वाटते, माझ्या आईने आता तिच्या भावाला माफ केले पाहिजे का?